असला बाया खास लातूरून ड्रायव्हर कमिशन डायरी होते. त्यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे.
बाबा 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 बाबा, एवढे हॉटेल बघितले पण अंबादासारखी क्वालिटी आणि क्वांटिटी मला आता जिंदगीमध्ये आठवत नाही. का मी खोटं बोलला? जे आहे ते रिअल. मी लातूरून माझ्या त्या दोन मित्राला घेऊन आलो आणि म्हणलो अंबादासाकडे जाऊन, अंबादास म्हणजे मी जेव्हा जेवण केलो त्याची चव आणि त्याची जी जबरदस्त फीस होते, मी आता जिंदगी एवढं खाल्लो, एवढं मोठं झालेलं आहे मी. एवढं 51 किलो माझा, 91 किलो माझा वजन आहे. अंबादास सारखं क्वालिटी आणि इथलं जेवण कधीच भेटणार नाही तुम्हाला. एक वेळी अवश्य भेट द्या लातूरकरांनो. मी खोटं बोलला, अंबादास एवढी क्वालिटी तुम्हाला भेटणारच नाही. आणि मी एक क्वालिटी आणि क्वालिटी एक नंबर. अंबादास, अंबादास हॉटेल, अंबादास हॉटेल.
यायला लागतं हॉटेल आम्हाला.
यायला लागते, यायला लागते. हो, यायला लागते. लातूरमध्ये मी माझं हॉटेल आहे. या गर्दी बघायला मी तरसतो. आज मालकाला मी स्वतः भेटलो, मला कळायला गर्दी आणि क्वालिटी ही फक्त माणसामध्ये असते. माणसाची क्वालिटी कोणी जपू शकत नाही आणि माणसाची माणुसकी कोणी जपू शकत नाही.
हा, हॉटेल.